हवा आधी सगळ्या टायरची चेक करूया आणि पेट्रोल वगैरे भरून जाऊया. मंडळी, आत्ताच धो धो पाऊस लागलो, तुम्ही रस्तो भिजलेलो बघू शकतास. एप्रिल एंडिंग आहे, आज सकाळीच पावसान जोर केला ना.
एकदम मळबटीचं वातावरण आहे. हा, आधीच मी उठले त्याच बघले तर भरणच हे गरम होत होता. रात्रीच वाटत होता पाऊस लागला.
अर्धा तास लागलो ना पाऊस.
चांगलं 20 मिनिट रपरपान चालू झालं.
पेट्रोल भरूया त्याच्यात.
आग घातलेलं आहे मधला वित्तर आता पाणी घ्यायला.
आपण राजापूरला जाणार माहीर, पाचलला, म्हणजे प्रसाद दादाच्या सासरवाडीला. आपली प्रार्थना दिदी आहे ना, तिच्या मामाजवळ.
माका हा, प्रार्थना आतू, माझी प्रार्थना आतू लागता.
प्रार्थना आतू.
बुवाने सांगितले नी प्रार्थना आतू तुझी आतूच आहे म्हणजे आतू, आतू म्हणजे आतू, सगळे आतू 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 आतू.
असा
झाला काय पप्पा इथं नाही.
आणि विशू कोण तुझा?
विशू काका, माझा काका झाला तो.
काय सांग?
पप्पा तुम्ही सांगलंच नाही ते, मी तुमका सांगितलेलं राजापूरला कधी जाऊया, राजापूरला कधी जाऊया, राजापूरला कधी जाऊया, राजापूरला कधी जाऊया.
काय
होय होय,
असं तू कधी काय सांगा का नाही तो बाहेर?
आता सांगितलेलं मग अशी घराकडे सांगितलं
आता सांगतो
तुला आम्ही सरप्राईज देतो.
काय.
तुका कसा बाबू, सरप्राईजचो विषय नाही तुया तसो वामनो वामनो कळला काय?
हा हा म्हणजे
वामनो अरे बाबू, कसा तुका सांगला तर चार जणांका जाऊन सांगतलो हय चल्लो आम्ही थंय चल्लो, म्हणून तुका आम्ही खंय जावच्या आधी सांगत नाही, कळला?
तू स्वतः सांग.
गाडीत बसल्यावर सांगतो, मग तू कोणाक आरड घालू शकत नाही ना असा. तर मंडळी, आता आपण नेलम कंट्री साईडला पोचतो. त्याच्या बाजूक जो पेट्रोल पंप हा तिथे पेट्रोल थोडासा भरणार आणि नंतर तरळेमध्ये गॅस भरणार.
पप्पा अरे तू स्विमिंग,
ही गाडी गॅसवर खूप परवडता.
पप्पा तू हे स्विमिंग पूल किती
इथे येते जिमला यायचो
खया मता दाखव,
आतमध्ये स्विमिंग पूल आतमध्ये हा.
दाखव माका, दाखव.
मोबाईल बंद कर नीलम आता.
ए माझी मैत्रीण.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो राजापूरला. राजापूरला म्हणजे राजापूरवरून पुढे ओनी एक फाटो लागता, त्या ओनीमधून आतमध्ये पाचल या गावात आम्ही चाललो. ॲक्च्युली आपल्या प्रसाद दादाची ताई सासरवाडा तिकडे ते इले, तर त्याला दादा तिथे घेतलो. दुपारनंतर आम्ही परत रिटर्न निघतलो.
तर आता सकाळचे वाजले आहेत 9:30, 10 झाले असतील, पण काळोख एवढं असा की जसा वाटतं की पहाटेचे 6 वाजले आहेत, कारण 9 वाजता सकाळी पाऊस लागलो आपल्या कणकवलीत. तुमका मी दाखवतोय वातावरण कसं आता. हे बघा, तुम्ही बघू शकतास की आता 10:30 वाजत इले आहेत आणि सूर्याचं काय आतो पतो नाही. आज मला वाटतं झोपलो आतो. तर एकदम ढगाळ आणि म्हणजे असा अंधार असो वाटता सगळीकडे, कारण 9 वाजता असो धोधो पाऊस लागलो, अर्धो तास पाऊस लागत होतो, 8:45ला सुरू झालेलो. त्याच्यामुळे कदाचित या काळोख असतात किंवा अजून ते का लागायचा असतात, त्याच्यामुळे हे असं वातावरण असा. म्हणजे एप्रिल महिन्यात ह्या वातावरण म्हणजे नक्की काय चाललं आताच कळत नाही. लोकांची कामं भरपूर चालू सगळीकडे आणि हो पाऊस म्हणजे अवकाळी पाऊस म्हणा हरकतच नाही का, असं ह्यो पाऊस असा. आणि ह्या वातावरणात आपण चाललो राजापूरमध्ये. राजापूर या रत्नागिरी जिल्ह्यात येता, म्हणजे आपल्या कोकणातच. ज्यांका माहिती नसतात त्यांच्यासाठी सांगतोय. रस्त्यावर आता तुम्ही जाल तिथे तिथे तुमका आंब्याचे पेटी लागलेले दिसतले आणि ह्या सगळ्यावर लिहिलेला असता देवगड हापूस. आता देवगडात इतको हापूस गावता की देवाक ठाऊक. हे बघा, सगळ्या आंब्यांच्या पेटीवरती देवगड हापूस लिहिलेला असता. तर देवगडचा हापूस, देवगडमध्ये एवढा हापूस निर्माण होता की नक्की काय की बाबा ह्या कुठल्या दुसरीकडचा असता, अशी परिस्थिती आहे सध्याची.
इथे हे लाव जरा.
ते पुढे एक अजून गाडी असा, त्या थंय पण देवगड हापूस बोर्ड लागलेलो हा.
खय बघू बघू.
हे बघ, हे पण, हे बघ,
देवगड.
हे बघ देवगड हापूस. त्याच्या पुढे अजून थांबले आहेत, म्हणजे प्रत्येक 2 मिनिटावरती एक गाडी हा.
उठ, उठ.
तर मंडळी, आता आपण तरळेच्या गॅस पंपावर येलो. लाईन तिघे चौघे जण असत पुढे, इथे गॅस भरणार आणि नंतर आपण राजापूरसाठी निघणार. हा मोरया.
या काय?
तर मित्रांनो, आता आपण राजापूरला पोहोचलो. इथे मुंबई जाताना एक राजापूरला एक हॉटेल आहे, अंकिता हॉटेल, म्हणजे बरेच लक्झरी वगैरे तिथे थांबतात. आणि आता ह्या दोघांका भूक लागली हा, त्याच्यामुळे ते थोडासा काहीतरी नाश्ता करतलो आणि आम्ही पुढे जातलो. माहीर आमचा नाश्ता करण्यासाठी इथे आलाय.
आणि गाडीची चावी आहे माझ्याकडे.
काय करणार, काय खाणार तू? मिसळपाव? लवकर सांग.
मिसळ पाव.
मिसळपाव खाणार? तुला आवडतो मिसळपाव? अरे वा.
दे इकडे, मी रुमाल आणते, तुम्हाला खराब करा कपडे.
दे चावी दे.
हो, चावी रमाल दे ना, रुमाल आणते, चावी आतमध्ये.
अरे ओपन असतो दरवाजा, जा.
नाही.
लॉक केलाय मध्ये बाबू, जा.
हम्म.
तू जाऊ नको, जा मग, जा चल.
नाही, मी पण थांब.
रुमाला घेऊन या तोपर्यंत मिसळ खाऊ तुझी मी. तुमका पण मिसळ जाऊया ना?
हा.
तर मंडळी, आम्ही मिसळ खातो आता, भूक लागली आहे.
आता त्यांच्याकडे अजून काय नाही हा ना.
सकाळी काही नाश्ता आम्ही केला नाही. झोपेतून उठलो, आंघोळ केलो, तसंच आम्ही निघालेलो. त्याच्यामुळे आता काहीतरी खाऊचा येईल. दादा वाट बघता आमच्या तिकडे, फोनावर फोन करता.
पप्पा खातोय, तुला काय पाहिजे की नको?
मला पाहिजे. मला मिसळ पाव पाहिजे.
मिसळ येतोय तुला सांगितलं. हा भरव तुला टेस्ट करतो का?
नाही, मला तो पाहिजे. नाही, मला तो पाहिजे.
तोच पाहिजे असा
हा.
घेऊ नको तुला, तोच घेऊ म्हणता दादा. मस्त. अरे वा दादा, कांदा द्या जरा.
बस बस.
माहीत मिसळ खातलं काय रे? माझं लक्ष मिसळीतच असं.
तसं नको, तसं नाही खायचं.
अरे वा, कशी आहे? बोटाने करून दाखव. मस्त आवडलेली दिसता माहीला मिसळ. आताच आपण नाश्ता केला आणि इथून आपण निघू. माहीर वगैरे अजून करता नाश्ता. त्यांका काहीतरी ते कोल्ड्रिंक घेऊचा, कोकणी मेवा म्हणून आहे ते बाजूक तिथे, त्या घेऊ आम्ही आणि पुढे जायला निघू.
काय घ्यायचा? माहीरने वॉटर बॅग कशी गळ्यात मारल्या ना बघा. हा काय घ्यायला चाललास रे? थंडा थंडा काय घेऊ नको जास्त, सर्दी होता ना तुला. कोण आहे ते? काय घ्यायचं आहे माहीर?
समजा.
थंड नाव काय हा की नाही? स्लाईस, माझा कोको कोला,
बोला.
बोलव तरी कोण आहे ते.
स्लाईस काय नको हा माहीर.
नाही नाही माझं.
काय आला?
नाही मला.
नाही मारूची किती
डोळ्यात काय
तुला आवडते अम्मा? हा
चलो. अम्मा आली आहे, ती बॉटल काढून घेणार आता तिला.
माहेरची बॉटल काढून घेतली हातातली.
तिला आता खाऊ द्यायला काय नाहीये, ते हे द्यायला पाहिजे.
चल उतर खाली, खाली उतर चल.
चल तुला बघते ती.
माहीरने स्लाईस घेतल्या ना, काय आहे? फ्रुटी. फ्रुटी आहे, बॉटलवाली फ्रुटी आहे.
थंड नाहीये.
आता स्ट्रॉवाली नाही, मोठा झालास ना तू, बॉटलमधली फ्रुटी घेता.
हा. चल गाडी आता.
चल जाऊया, चला.
चावी दे.
तर अशा प्रकारे आम्ही नाश्ता वगैरे केलो आणि आता पाचलला पोचलो. जसा नाश्ता झाला तशी ही दोघांना मस्तपैकी डाराडूर झोपली हत, बघा कशी ती. आता आपण वहिनीच्या घराकडे पोचलेलो आहो. 2 मिनिटावरतीच घर असा पुढे. हे बघा किती सुंदर असा कोकणात घर बांधल्याने या वहिनीने आणि खूप छान प्रकारे ह्या मस्त असा सुबक आणि छानसा घर बांधलेला बघा. माहीर, माहीर घरी जायचंय की इथेच खेळायचंय? काय रे
घरी जायचंय का इथे?
लवकर सांग,
इथे.
इथेच खेळायचंय? माहीर कोल्ड्रिंक पिऊन झाली काय रे? किती पिणार? तुझं झालं संपलं?
नाही एवढंच आहे.
मग खेळताय ना आता?
एवढंच आहे.
तुझं किती आहे? अरे भरपूर दिले आहे तुमका.
हे हिला ना एवढं दिलंय, एवढं हे बघ.
हा, आणि तुला केवढं दिलेलं? माहीरला
माझं एवढं आहे. आमचं दिलं.
माझं पण दिलं, तुझं दिलं, तिघांचं पिलंय ना त्यांना ना? भरपूर पिलंस ना? काय रे आता जायचं आहे ना कणकवलीला? इथे थांबणार आहे विशू काका बरोबर? ए तू येणार आहेस का आता की दीदी येणार आहे फक्त तुझी?
दीदी जाणार.
दीदीच येणार आहे. ओके, तू यांच्यावर खेळायला थांबशील ना?
आम्ही सोबत खेळायला आता सुट्टी 2 महिने इथे थांबणार.
यांच्यावर खेळायला थांब. काय आलं?
2 महिने मी तेव्हा नसणार आहे.
अरे वा,
आता मी आहे ना, तुम्ही जाईन. तो आहे.
हॅलो
संपव चल माहेरी पटकन, खेळायचं आहे ना.
माझं नाही
आम्ही आता जेवलो वगैरे, ही पोरगी खेळत आहे,
विशू काका, विशू काका तुझ्या विशू काका तुझे
थंडा पितत माई आणि सगळी. हा 4, 4:30, 5 पर्यंत आम्ही निघू इथून. दादाची एक आत्या आहे, त्यांका सोडूची या, तिथून मग आम्ही कणकवली जात आलो. तर मंडळी आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आम्ही आता राजापूर पाचलमधून निघतलो आणि कोकिसरे या गावात जातलो आणि तिथून मग कणकवलीला जातलो, कारण तिथे वहिनीची आत्या त्यांका सोडतलो आणि मग आम्ही पुढे प्रवासाक सुरुवात करतलो. चल माहीर ये आतमध्ये, पप्प्या दादावर बस तू. माहीर पप्प्या दादा आणि तू बस. हा
मग आपण भेटू सोमवारी जाऊ आपण, चला.
ओके.
पप्पा बोल
काय बोलायचं
दाखव. आता आपण चाललो
दाखव.
मित्रांनो, आता आपण चाललोय एक काय कुठचं गाव आहे तो?
शंभर.
कोकिसरे,
कोकिसरे या गावात.
कोकिसरे गावाला चाललोय.
वैभववाडी कोकिसरे गावात आजीला शोधायला.
वहिनीच्या आत्याला आम्ही सोडणार तिथे.
बोल, तू दिसतोय.
बोल माहीर, दादलो असतो आता.
ते आजीला सगळं
पप्पांना सांगतोय काहीतरी बोला, आपण नाही बोलत.
पप्पा मंडळीच्या बोल ना.
तू बोल,
नमस्कार मंडळी, तू बोल मरे.
बोल ना.
फुले फुले बोल.
फुले फुले
आणि मी मध्ये मध्ये बोलतोय.
मी पुढे पुढे बोला, नंतर मी मध्ये मध्ये बोलतो.
नाही अगोदर बोल सर.
मस्त
या घेते.
बस. दे.
तर मित्रांनो आता रात्रीचे 9:30 वाजले आहेत आणि भूक देखील लागली आहे. घराकडे काही जेवण आमकाव नाही आणि दादाकानिक पण नाही. तर आता आपण साहेब ह्या हॉटेलमध्ये इलो, ओसरगावला ह्या हॉटेला इथे आपण इलो. हय आता जेवतलो, दादाकानी घरी सोडणार आणि मग आम्ही रिटर्न आमच्या घरी येणार. तर मंडळी आता आम्ही जेवायला बसलोय आणि आमचा माहीर या बघा काय बघा एका मोबाईल होया.
हे पनीर आहे, पनीर आहे.
आत्ताच आपण दादाकानी प्रार्थना घरी सोडलो आणि आपण रिटर्न आता घरी चाललो. तर मंडळी आता हा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.